समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. मोठ्या प्रतीक्षेत असलेल्या वसगडे रेल्वे उड्डाणपुलाचे अखेर सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी लोकप्रतिनिधी व शेतकऱ्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड व परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. पलूस तालुक्यातील वसगडे येथे महाराष्ट्र रेल कॉर्पोरेशनने बांधलेल्या अत्याधुनिक उड्डाणपुलाचे दिवाळीत उद्घाटन होणार होते. मात्र दिवाळी होऊनही 2-3 दिवस उलटले तरी याचे लोकार्पण रखडले होते. प्रचंड वर्दळीचा असणारा हा राज्यमार्ग आहे. सांगली पलूस या मार्गावर ट्रक, टेम्पो, दुधाचे टँकर, पेट्रोल टँकर आदींसह अवजड वाहने यांची मोठ्या प्रमाणात येथून ये जा असते. दिवसातून अनेकदा रेल्वे जाण्यासाठी गेट बंद असते. यासाठी येथे उड्डाणपुलाची निर्मिती केली आहे, परंतु त्याचे लोकार्पण झाले नव्हते. याचा नाहक त्रास वाहनधारक, प्रवासी, नोकरदार यांना नेहमीच बसत होता. आता त्यांचा प्रवासाचा वेळ वाचणार आहे. आमदार व खासदार यांच्यासह सर्व नेत्यांचे वाहनधारकांनी आभार मानत समाधान व्यक्त केले. या पुलामुळे व्यापार उद्योग क्षेत्रालाही चालना मिळणार आहे. वाहतुकीची कोंडी आणि रेल्वे क्रॉसिंगवरील विलंब या समस्येपासून आता कायमचा दिलासा मिळेल. लोकार्पण केल्यानंतर आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, हा उड्डाणपूल तयार होऊन 4 ते 5 महिन्यांचा कालावधी लोटला आहे, पण उद्घाटनाच्या विलंबामुळे अद्याप पुलावरून वाहतूक सुरू झालेली नाही. ही खेदाची बाब होती. दसऱ्याच्या दिवशी पुलाचे उद्घाटन होणार होते, ते सुद्धा रखडले. स्थानिक प्रशासनाच्या म्हणण्यानुसार केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री तसेच संबंधित मंत्री महोदयांना वेळ नसल्याचे कारण सांगून उद्घाटनाची सुरू असलेली टाळाटाळ कुठेतरी थांबवायला पाहिजे होती. या पुलामुळे वाहतूक कोंडी कमी होऊन नागरिकांचा प्रवास अधिक सुलभ आणि सुरक्षित होणार हे नक्की. यावेळी महेश खराडे, अमोल पाटील, अनिल पाटील, रावसाहेब पाटील, प्रल्हाद गडदे, शिवाजी पाटील, चंद्रशेखर मदवांना, सर्जेराव यादव यांच्यासह खटाव, ब्रह्मनाळ, वसगडे, भिलवडी स्टेशन येथील नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, वसगडे येथील उड्डाणपूल गेल्या अनेक महिन्यांपासून त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर सुद्धा केवळ श्रेयवादासाठी सत्ताधारी पक्षाने या पुलाचं उद्घाटन लांबवलं. गेल्या 3 महिन्यापासून, 4 महिन्यापासून सातत्याने पुलाचं काम झाल्यानंतर सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना दुचाकी, चारचाकीचा प्रवास करताना प्रचंड त्रास त्या पावसाळ्यात खालच्या रस्त्यावर खड्डे असताना सोसावा लागला. लोकांचं कंबरडं मोडलं, पण सरकार फक्त बसून होतं, कारण त्यांना मोठं जंगी उद्घाटन करायचं होतं. आज शेवटी या सगळ्या नागरिकांच्या भावना लक्षात घेता सांगली जिल्ह्याचे खासदार विशालजी पाटील आणि मी या नागरिकांच्या सोयीसाठी आज पुलाचं उद्घाटन केलं. काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी आज जागे झाले, त्यांना 3 महिने लोकांचा त्रास दिसून आला नाही आणि आज आम्ही येण्याच्या आधी फक्त जाऊन त्यांनी तिथं बॅरिकेड काढून काहीतरी शोबाजी, स्टंटबाजी केली. आम्हाला फरक पडत नाही.
लोकांसाठी उभा केलेला पूल हा जनतेच्या पैशातनं उभा राहिलेला पूल आहे आणि ह्या मतदारसंघाला वेठीस धरणं अशा पद्धतीने हे चुकीचं होतं. म्हणून आज मी विशाल पाटलांनी हा पूल लोकांसाठी खुला केलेला आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.